लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीला महाराष्ट्रात महायुतीनं मिशन पंचेचाळीसचा नारा दिला होता. पण तिकीट वाटपाच्या वेळी महायुतीला महाविकास आघाडीपेक्षा चांगलाच वेळ लागल्याचं पाहायला मिळालं. त्यात महायुतीत तिकीट वाटपाच्या वेळी शिंदे शिवसेना दोन अंकी नंबर तरी गाठेल का असा प्रश्न विचारला जात होता. पण तिकीट वाटपात शिंदेच्या शिवसेनेनं तब्बल पंधरा जागा मिळून आपली बार्गेनिंग पॉवर दाखवून दिली. महायुतीत भाजपनं अठ्ठावीस, शिंदेच्या शिवसेनेनं पंधरा, अजित पवार गटानं चार तर रासपने एक जागा लढवली. पण महायुतीत आता खरी परीक्षा असणार आहे ती म्हणजे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेची. शिंदेची शिवसेना महायुतीत ज्या पंधरा लोकसभेच्या जागा लढवतीये त्यातल्या तेरा जागांवरती त्यांचा सामना हा थेटपणे शिवसेनेच्या ठाकरे गटासोबत आहे. त्यामुळे खरी शिवसेना कोणाची हे लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालात निश्चितपणे दिसून येणार आहे. पण शिंदेची शिवसेना लढवत असलेल्या पंधरा लोकसभेच्या जागांपैकी कोणत्या जागा शिंदेच्या शिवसेनेला सेफ वाटतायत, शिंदे सेना लोकसभेच्या कोणत्या जागा जिंकेल असा विश्वास त्यांना वाटतोय, पाहुयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. शिंदेच्या शिवसेनेला सेफ वाटणारी पहिली लोकसभेची जागा आहे ती म्हणजे कल्याणची. कल्याण लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाकडून श्रीकांत शिंदे विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेच्या वैशाली दरेकर अशी लढत झाली आहे. कल्याण लोकसभा हा एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. दोन टर्म श्रीकांत शिंदे इथनं खासदार आहेत. श्रीकांत शिंदेंनी या लोकसभेत केलेली विकास कामं, या लोकसभेत असणारी महायुतीची ताकद, नरेंद्र मोदी आणि राज ठाकरेंनी सभा घेऊन तयार केलेलं वातावरण, या सगळ्यामुळे श्रीकांत शिंदेंना इथनं बूस्ट मिळेल असं म्हटलं जातंय. त्यातही राज ठाकरेंच्या सभेमुळे मराठी मतं श्रीकांत शिंदेंना मिळू शकतात आणि ठाकरे गटानं इथं तुल्यबळ असा उमेदवार न दिल्यामुळे शिंदेच्या शिवसेनेला कल्याण लोकसभा आपल्याच पारड्यात पडेल असं वाटतंय असं म्हटलं जातंय. यानंतर शिंदेच्या शिवसेनेला सेफ वाटत असणारा दुसरा लोकसभेचा मतदारसंघ आहे तो ठाण्याचा. ठाणे लोकसभेचा सामना हा शिंदेचे नरेश म्हस्के विरुद्ध ठाकरे गटाचे राजन विचारे असा झाला. ठाणे लोकसभा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला समजला जातो. एकनाथ शिंदे प्रतिनिधित्व करत असलेल्या कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघ जो आहे तो याच लोकसभेत येतो. त्यामुळे नरेश म्हस्केंसाठी एकनाथ शिंदेंनी या लोकसभेत चांगलीच फिल्डिंग लावली होती. तसंच या लोकसभा मतदारसंघात सहाच्या सहा आमदार जे आहेत ते महायुतीचे आहेत. त्यामुळे ठाणे लोकसभेतनं नरेश म्हस्केंना महायुतीचा चांगलाच बूस्ट मिळालाय असं त्यांचं म्हणणं आहे. ठाकरे गटाच्या राजन विचारेंनी शिंदे सेनेच्या म्हस्के यांना ठाणे लोकसभेत चांगलीच टक्कर दिली आहे. तरी सुद्धा एकनाथ शिंदेंचा जोरदार प्रचार आणि महायुतीच्या ताकदीमुळे ठाणे लोकसभा आपल्याकडेच येईल असा विश्वास शिंदेच्या शिवसेनेला वाटतोय. यानंतर शिंदेच्या शिवसेनेला सेफ वाटणारी लोकसभेची तिसरी जागा आहे ती म्हणजे मावळची. मावळ लोकसभेचा सामना शिंदेच्या शिवसेनेचे श्रीरंग बारणे विरुद्ध ठाकरेंचे संजोग वाघेरे असा झाला. श्रीरंग बारणेंचा मावळ लोकसभेत असणारा दांडगा जनसंपर्क, त्यांनी या लोकसभेत केलेली विकास कामं, त्यांची लोकांमध्ये असणारी प्रतिमा आणि मोदी फॅक्टर यामुळे शिंदेच्या शिवसेनेला ही जागा सेफ वाटल्याचं सांगण्यात येत आहे. यासोबत मावळ लोकसभेत शिंदेच्या शिवसेनेला आपल्या समोर तुल्यबळ उमेदवार नव्हता असं सुद्धा वाटतं. काही दिवसांपूर्वी श्रीरंग बारणेंनी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी महायुती म्हणून आपला प्रचार शंभर टक्के केला नसल्याचा आरोप केला होता. पण असं असलं तरी स्वतःच्या वैयक्तिक कामाच्या जोरावर श्रीरंग बारणे यांना मावळ लोकसभेतनं निवडून येण्याचा विश्वास वाटतो. त्यामुळे ही जागा त्यांना सेफ वाटताना दिसतीये. शिंदेच्या शिवसेनेला सेफ वाटणारी चौथी लोकसभेची जागा आहे ती म्हणजे मुंबई दक्षिण मध्य. मुंबई दक्षिण मध्य लोकसभेची निवडणूक शिंदेकडनं राहुल शेवाळे विरुद्ध ठाकरेंकडनं अनिल देसाई अशी झाली. मागची सलग दोन टर्म राहुल शेवाळे या लोकसभेचं प्रतिनिधित्व करतायत, त्यामुळे या लोकसभेत त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. त्यात अनिल देसाई हे फील्डवर नव्हे तर ठाकरेंसोबत घरी राहून काम करणारे नेते आहेत असा प्रचारही करण्यात आला. यासोबत राहुल शेवाळेंनी या लोकसभा मतदारसंघासाठी आणलेला विकास निधी, ठाकरेंच्या सेनेच्या अनिल देसाई यांचा नसलेला जनसंपर्क, पंतप्रधान नरेंद्र मोदींची शिवाजी पार्कवर झालेली सभा, राज ठाकरेंचं त्या सभेमध्ये असणं यामुळं शिंदे गटाला मुंबई दक्षिण मध्य ही लोकसभेची जागा सेफ वाटताना दिसतीये. त्यातच दादरचं शिवसेना भवन हे सुद्धा मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात येत असल्यानं ही जागा जिंकून एकनाथ शिंदे सध्या ठाकरेंना शह देण्याचा प्रयत्न करतायत असंही म्हटलं जात आहे. शिंदेच्या शिवसेनेला सेफ वाटणारी पाचवी जागा आहे ती म्हणजे मुंबई दक्षिणची. मुंबई दक्षिणचा सामना हा शिंदेकडून यामिनी जाधव विरुद्ध ठाकरेंकडून अरविंद सावंत असा झाला. मागची सलग दोन टर्म अरविंद सावंत मुंबई दक्षिणमधनं निवडून येत आहेत, त्यामुळे त्यांच्या विरोधात या मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी होती. यासोबत मुंबई दक्षिणमध्ये उच्चभ्रू लोकांचा मतदारसंघ म्हणून हा ओळखला जातो आणि या मतदारसंघात नरेंद्र मोदी यांचं सुद्धा अपील मानलं जातं. त्यातच गेली दोन टर्म अरविंद सावंतांना फाईट देणारे मिलिंद देवरा हे शिंदे गटात आलेत, त्यामुळे त्याचा फायदा जाधवांना झाला असेल असं शिंदेच्या शिवसेनेला वाटतं. तसंच शिंदेच्या शिवसेनेच्या यामिनी जाधव यांचे पती यशवंत जाधव आणि स्वतः यामिनी जाधवांचा या लोकसभा मतदारसंघात जनसंपर्क आहे. या सगळ्या गोष्टींमुळे शिंदेच्या शिवसेनेला मुंबई दक्षिण ही जागा सेफ आहे असं वाटतं. राज ठाकरेंचा सुद्धा या मतदारसंघात असणारा प्रभाव लक्षात घेता इथनं आपला उमेदवार निवडून येईल असा विश्वास शिंदेच्या शिवसेनेला वाटतो. शिंदे सेनेसाठी सेफ असणारी लोकसभेची सहावी जागा आहे ती म्हणजे बुलढाणा लोकसभा. बुलढाण्याची निवडणूक ही तिरंगी झाली. शिंदेकडनं प्रतापराव जाधव, ठाकरेंकडनं नरेंद्र खेडेकर, तर अपक्ष म्हणून बुलढाण्याच्या लोकसभेत शेतकरी नेते रविकांत तुपकर हे मैदानात होते. बुलढाणा लोकसभेसाठी शिंदे सेनेनं तीन टर्मचे खासदार असणाऱ्या प्रतापराव जाधवांना तिकीट रिपीट केलं, त्यामुळे त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी असल्याचं बोललं गेलं. त्यांना प्रचंड विरोधही झाला.
पण रविकांत तुपकरांच्या उमेदवारीमुळे प्रतापराव जाधव यांच्या विरोधात जाणारी मतं तुपकरांना मिळाली आणि प्रतापराव जाधव यांच्यासाठी ही जागा सेफ आहे असं शिंदेंना वाटतं. शिंदे सेनेच्या प्रतापराव जाधवांना बुलढाणा लोकसभेत प्लस गेलेली आणखी एक बाब म्हणजे या लोकसभेत सगळेच्या सगळे आमदार हे महायुतीचे आहेत. त्यामुळे महायुतीच्या या ताकदीचा प्रतापराव जाधवांना फायदा झाला असेल असं शिंदेंच्या शिवसेनेला वाटतं. शिंदेंच्या शिवसेनेला सेफ वाटणारी लोकसभेची सातवी जागा आहे ती रामटेकची. रामटेक लोकसभेची निवडणूक शिंदेकडनं राजू पारवे विरुद्ध काँग्रेसकडनं श्यामकुमार बर्वे अशी झाली. शिंदेंच्या शिवसेनेनं रामटेक लोकसभेचे विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांचं तिकीट कापून काँग्रेसमधनं आयात केलेल्या राजू पारवेंना तिकीट दिलं. त्यामुळे कृपाल तुमाने यांच्या विरोधात असणाऱ्या अँटी इन्कम्बन्सीचा फटका नवीन उमेदवाराला बसला नाही. या व्यतिरिक्त भाजपचं संघटन रामटेक लोकसभेत चांगलंच मजबूत आहे. भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी राजू पारवेंचा रामटेकमध्ये सक्रियपणे प्रचार केला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा वैयक्तिकरित्या या लोकसभेत चांगला जोर लावला होता. महायुतीच्या या ताकदीसोबत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रामटेकमधल्या सभेनं वातावरण राजू पारवेंच्या बाजूने चांगलेच फिरलंय असं तिथल्या नेत्यांना वाटतं. यासोबतच काँग्रेसच्या सुरुवातीच्या उमेदवार रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र रद्द झाल्यानं निर्माण झालेला मतदारांमधला संभ्रम आणि प्रचाराच्या शेवटच्या दिवसात काँग्रेसची प्रचारात झालेली पिछेहाट या सगळ्या गोष्टींमुळे रामटेक लोकसभेत आपलाच उमेदवार निवडून येईल असं शिंदेंच्या शिवसेनेला वाटतं. शिंदेंच्या शिवसेनेला सेफ वाटणारी लोकसभेची आठवी जागा आहे कोल्हापूरची. कोल्हापूर लोकसभेचा सामना शिंदेंचे संजय मंडलिक विरुद्ध काँग्रेसचे शाहू छत्रपती असा झाला. संजय मंडलिक यांचा कोल्हापूर लोकसभेत जनसंपर्क नसल्यामुळे त्यांच्या विरोधात नाराजी असल्याचं म्हटलं गेलं. पण कोल्हापूर लोकसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींची झालेली सभा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दोन ते तीन दिवस कोल्हापूर लोकसभेत लावलेली जोरदार फिल्डिंग, मंडलिक, मुश्रीफ आणि महाडिक गटाचं एकत्रित येणं यामुळे शिंदेंच्या शिवसेनेला कोल्हापूर लोकसभा आपलाच उमेदवार जिंकेल अशी शक्यता वाटतेय. यासोबत हसन मुश्रीफ आमदार असलेल्या कागल विधानसभेतनं जास्त झालेल्या मतदानामुळे शिंदेंच्या शिवसेनेला कोल्हापूर लोकसभा ही आपल्याच पारड्यात जाईल असा विश्वास वाटताना दिसतोय. शिंदेंच्या शिवसेनेला सेफ वाटणारी लोकसभेची नववी जागा आहे ती म्हणजे हातकणंगलेची. हातकणंगले लोकसभेचा सामना हा तिरंगी झाला. यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेकडनं धैर्यशील माने, ठाकरेंकडनं सत्यजित पाटील सरुडकर आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडनं राजू शेट्टी मैदानात होते. अपक्ष असणाऱ्या राजू शेट्टींमुळे शिंदेंच्या शिवसेनेच्या विरोधात असणारी मतं राजू शेट्टींना मिळतील आणि महायुतीचं कायम असणारी मतं ही धैर्यशील माने यांना मिळतील असा विश्वास इथं शिंदेंच्या शिवसेनेला वाटतोय. यासोबतच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी हातकणंगले लोकसभेत घेतलेली सभा आणि यामुळे हिंदू मुस्लिम असं मतांचं झालेलं ध्रुवीकरण, एकनाथ शिंदेंनी वैयक्तिकरित्या हातकणंगले लोकसभेत लावलेली फिल्डिंग आणि स्थानिक महायुतीच्या नेत्यांची हातकणंगले लोकसभेत असणारी ताकद यामुळे शिंदे गटाला हातकणंगले लोकसभा हा सेफ वाटतोय असं म्हटलं जात आहे. शिंदेंच्या शिवसेनेला सेफ वाटणारी लोकसभेची दहावी जागा आहे ती नाशिकची. नाशिकचा लोकसभेचा सामना हा सुद्धा तिरंगी झाला. यामध्ये शिंदेकडनं हेमंत गोडसे, ठाकरे गटाकडनं राजाभाऊ वाजे आणि अपक्ष असणारे शांतिगिरी महाराज हे मैदानात होते.
खरं तर नाशिक लोकसभेत हिंदुत्वाला मानणारा मोठा वर्ग आहे. या लोकसभेत नरेंद्र मोदींचा झालेला दौरा, त्यांनी घेतलेली सभा, शहरी मतदान आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्वतः या लोकसभा मतदारसंघात लावलेली फिल्डिंग यामुळे शिंदे गटाला नाशिक ही जागा सेफ वाटल्याचं म्हटलं जाते. खरं तर नाशिकसाठी अनेक पक्षांचा दावा असताना शिंदेंनी हट्टाने ती जागा आपल्याकडे घेतली, त्यामुळे इथनं उमेदवार निवडून आणणं ही त्यांची जबाबदारी असणार आहे. यानंतर शिंदेंना अकरावी जागा सेफ वाटतीये ती छत्रपती संभाजीनगरची. संभाजीनगरचा सामना हा शिंदेंच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे, ठाकरेंकडनं चंद्रकांत खैरे आणि एमआयएमचे इम्तियाज जलील असा तिरंगी झाला. या लोकसभा निवडणुकीच्या वेळी दलित आणि मुस्लिम मतांचं ठाकरे गट आणि एमआयएम मध्ये झालेलं विभाजन, भुमरेंच्या ग्रामीण भागात असणाऱ्या जनसंपर्कामुळे ग्रामीण मतं त्यांना मिळतील असा शिंदेंच्या शिवसेनेला विश्वास आहे. आणि या लोकसभा मतदारसंघात महायुतीची जी ताकद आहे त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेत संभाजीनगर जिंकून येण्याची क्षमता आहे असा विश्वास त्यांच्या शिवसेनेला वाटतोय. तर शिंदे शिवसेना एकूण लढत असलेल्या पंधरा लोकसभेच्या जागांपैकी त्यांना अकरा लोकसभेच्या जागा सध्या तरी सेफ वाटतायत. तुम्हाला काय वाटतं, शिंदेंची शिवसेना नेमकी किती जागांवर उमेदवार निवडून आणू शकेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि यासारख्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.